यामाहा मोटारसायकल चोरी करणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार संकेत तानाजी डगे, वय 21, राहणार निंबोणी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर यास बावची फाटा परिसरात ताब्यात घेतले. त्याच्याकडून 12 मोटारसायकली असा एकूण 7,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी पार पाडली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकातील पोलीस नाईक उदय माळी, पोलीस हवालदार महादेव नागणे, सतीश माने आणि पोलीस शिपाई विक्रम खोत यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी संकेत ढगे हा विना नंबर प्लेटच्या मोटारसायकल घेऊन आष्टा येथील बावची फाटा परिसरात संशयितरित्या फिरत आहे. माहिती मिळताच पथकाने त्या ठिकाणी सापळा लावून संकेत ढगे याला ताब्यात घेतले. त्याची पंचासमक्ष झडती घेतली असता त्याच्या कब्जात एक विना नंबर प्लेटची यामाहा मोटारसायकल मिळून आली. त्या सदर मोटारसायकलीबाबत विचारणा केली असता त्याने सदरची मोटारसायकल ही सांगली शिवशंभो चौकातून चोरी केली असल्याचे सांगितले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने आणखी चोरी केलेल्या मोटारसायकली त्या बावची येथील मित्राच्या घराजवळ लावल्या असल्याचे सांगितले. सदर ठिकाणाहून 3 यामाहा मोटारसायकली, त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा आणि डोंगरगाव या ठिकाणी त्याच्या ओळखीच्या व्यक्तींच्या घराजवळ 8 मोटारसायकली अशा 12 मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर आष्टा आणि मंगळवेढा सोलापूर पोलीस ठाण्यास चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत.